ोशी की तमन्ना अब हमारे दिल में है नाय जोर कितना बाजू ए कातिल में अच्छा या पदग्रहण समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष महोदय तथा मंचकावरील सर्व गणमान्य लोकमान्य नेतृत्व की आपल्या सारखाच बऱ्याच वर्षापासून बसतो तेव्हा वाटत होतं की प्रत्येक वक्ता सगळ्यांचे नाव वारंवार का घेतो त्याला बदल करायचा आहे तर आज मी या सगळ्यांची संमती घेतो आणि माफीही मागतो आणि सन्मान्य मंच एवढा उल्लेख करतो आणि एक पाऊल आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं पुढे टाकतो मतदारांचे नावं असणाऱ्या चिठ्ठ्या घरी पोचवणारा कार्यकर्ता बूथ एजंट म्हणून सक्रिय स्वरूपामध्ये आत बूथवर काम करणारा कार्यकर्ता पुढे जिल्हा परिषदेचा सदस्य होतो युवकांचं चळवळ चालवतो सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रात कार्यरत राहतो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो आणि ही असणारी घोडधोड करत असताना जे वर्क प्रोफाईल आहे तो मूळ पिंड आहे तो सोडण्याची आवश्यकता भासत नाही पुढे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षानंतर आमदारही होण्याची संधी मिळते आणि राष्ट्रीय स्तरावर गेल्या बारा वर्षापासून कार्यरत असताना प्रदेश काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष कोण झटका खिल्लारीचा जो असेल तर तो थोडा काही सात पॉइंट आठचाच वगैरे होता मात्र हा मोठा एक झटका लागला आणि हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव जाहीर झालं आता कोण भानगड्या माध्यमांना माहीत नाही माझा कोणता काही पीआर नाही त्यामुळे पहिले चार पाच तास चाललं की आदिवासी समाजाला न्याय मिळाला आणि आदिवासी समाजाचा हर्षद सपका जिल्हा प्रांताध्यक्ष झाला माझ्या एका सहकार्याने फोन केला की अच्छा हो काय लिया मग राहुल बांध्रे का क्षाकारी आम्ही राहुल बांधरे आमच्या जिल्ह्याचा जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष त्यामुळे त्याला वाटलं की राहुल बांधलेल्या काढल्यान मला जिल्हा काँग्रेस कमिटीचा के अध्यक्ष केला आता अशा गोष्टी काँग्रेसमध्ये त्या होतात हे खरं आपलं वैभव आहे आणि या वैभवातून आता पुढे जात असताना खूप भावना आहेत सगळा प्रवास चलचित्रासारखा पुढे डोळ्यासमोर जातोय मात्र ही प्रक्रिया जेव्हा सुरू होती तेव्हा माझं काही आपण जाऊन कोणाला किंवा आदरणीय नेत्यांना किंवा तुमचं जमत असेल तर ठीक आहे तुमचं जमत नसेल तर माझं नाव सांगा असं काही म्हणण्याकरताही मला दादा मी काही धजावलं नाही आणि जेव्हा मला पक्षाने विचारलं की काय महाराष्ट्राचा अध्यक्ष व्हायचं का तर मी सांगितलं की माझी स्ट्रेंथ पण माहिती आहे माझा विकनेस पण माहिती आहे मग सांगितलं की कोण चांगलं राहील तर मी आदरणीय या सगळ्या लोकांचं नाव सांगितलं भया आपलं पण सांगितलं बिजूबा आपलं सांगितलं बाळासाहेब आपलं ते माझ्या तेही आपलंही सांगितलं नाही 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 जे सांगितलं खोटा कसाला बोलत यशोमती ताईंच सांगितलं ते सतेज पाटील नाही त्यांचं सांगितलं म्हटलं ही सर्व नावं जी आहेत ही चांगली आहे आणि किंबवना माझ्यापेक्षाही जास्त चांगलं काम करतील आणि ही सद्भावना आणि हे प्रेम हा आदर हा काही डिप्लोमॅटिक भूमिका म्हणून नव्हे तर आय मीन इट माझ्यापेक्षा ही सर्व नावं चांगली होती मात्र होत असताना एक माणूसच करावा लागतो आणि तो माझ्या स्वरूपातून झाला आता माझ्यासारखा का कार्यकर्ता झाला माझा जो इंटरेस्ट राहणार आहे तो, तो माझा मूळ रस जो आहे मला संघटना बांधायची आहे विचारांची लढाई लढायची आहे आणि संघटनांची आणि विचारांची लढाई लढण्याकरता मला आपल्याला सगळ्यांना नेते मंडळीतून आपल्या सगळ्यांचं बळ हवंय आहे पंचवीस तीस तीस वर्ष पुढे तर गेलो आता नगराळे साहेब इथे दिसले तीस वर्षापूर्वी ते आमचे कलेक्टर होते त्यांच्या कॅबिनमध्ये घुसून तीस पंचवीस तीस पोरं घेऊन नाही साहेब आत्ता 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 करा तेव्हा हो काही पोलीस बिलीस राहत नव्हते असा चळवळ करणारा कोणी कार्यकर्ता तर पंचवीस वर्षानं तीस वर्षानंतर जर प्रदेश अध्यक्ष होईल असं म्हटलं तर कोणत्याही ज्योतिषाला त्याच्यावर भरोसा राहिला नसता पण आपण काम केलं पाहिजे उजीवी क्षमा फिरसे जल सक्तीय उजीवी क्षमा फिरसे जल सक्तीये कश्ती सागरे तुफान गुजर सकतीय मायूस ना हो बंदे किस्मत किसी वक्त भी बदल सकतीय मगर इस किस्मत के लिए केवल किस्मत नाही आती किस्मत लिए दुसरा पैलू लगाना पडता है दूसरा पहया लगाना पडता है कोशिश करने वाले की कभी हार नाही आपण नुसतं किस्मत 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 करत बसलो आणि कोशिश आपण विसरलो बजेट फसणार नाही मे लागणार नाही त्यामुळे कोशिश करणे वालो को कभी हार नाही होती आणि आता आपल्याला सगळ्यांना की कोशिश करायची आहे आणि ती कोशिश करत असताना मी जे जास्ती पल्हाळ आता काही माझं दळत बसत नाही काय करायचं आहे तर संघटना बांधायची म्हणजे काय करायचं आहे तर संघटना बांधत असताना आपल्याजवळ खाली मतदार आहे वर सक्षम स्वरूपाचं नेतृत्व आपल्याजवळ आहे आता ज्या मधातल्या तुटलेल्या ज्या कड्या आहेत त्या मोठ्या प्रेमाने आदराने सौजन्याने त्या सगळ्या आपल्याला जोडायच्या आहेत हिंसा न करता चापलुसी न करता माझ तुझ न बघता जातीचा पातीचा न ना बघता नात्याचा गोत्याचा न ना बघता मिरिटचा बघून आपल्याला हे काम सगळ्यांना पुढे करायचं आहे आता आयुध बदलली आहे आणि आता बदललेल्या आयुधामध्ये आपल्याला लढाई पण बदलावं हो लागणार आहे आता लढाई ईव्हीएम पर्यंत येऊन गेली आता ईव्हीएमच हॅक केली तर काय करायला कडे हो आता रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही आपण लावले शंभर तर ते लावतील दहा हजार आपण लावले दहा हजार तर ते किती लावतील त्याच्यामुळे ही लढाई आता पैशाची पण नाही राहिली ही लढाई प्रचाराची नाही राहिली नेता म्हणतो कार्यकर्ता चुकतो कार्यकर्ता म्हणतो नेते सुधे राहत नाही चांगले राहत नाही हा वाद आपल्याला कुठेतरी सोडला पाहिजे की बदललेली लढाई आपल्याला सगळ्यांना समजून घेतली पाहिजे आणि या बदललेली लढाई समजून घेण्यात आपण कुठेतरी कमी पडत आहोत त्यामुळे पूर्ण प्रक्रिया बदलली सोशल मीडियावरचे फॉलोअर्स वाढवा अरे काय फॉलोअर वाढवा आता मशीन आली काही फॉलोअर नाही बिलर नाही दोन बटनं दाबले की बोगस तिथे बोगस मतदारच नाही तो बोगस फॉलोअर पण आहेत आणि आता कोणता तरी ते भाजपचे अध्यक्ष म्हणाले की एक कोटी आमचे सदस्य संख्या झाली अरे बाबा एक कोटी झाली काय आणि दहा कोटी जर झाली काय मात्र एक कोटी जर तुमची सदस्य संख्या झाली आणि एवढे तुमचं नेतृत्व सक्षम आहे तर याच्या त्याच्या पक्षाचे लोक घेऊन कशाला तिकीट देता तुमचा पक्ष सक्षम आहे तुमचा विचार जर सक्षम आहे तर कशाला एका शिवसेनेच्या दोन शिवसेना केल्या तुमचा पक्ष जर सक्षम आहे तर एका, एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी केल्या आणि एवढा मोठा तुमचा पक्ष सक्षम आहे तर आमच्यातले तुमच्याकडे घेऊन कशाला त्यांना तुम्ही पद दिली त्यामुळे हे काही मजबूत फजबूत काही नाही हे मजबूत असते तर त्यांनी त्यांची संघटन वाढवलं असतं मात्र एक कमजोर आहे लढाई आपल्याला बदललेली लढाई सगळ्यांना लढून घेतली पाहिजे आणि आता लढाई ही दुसरी व्हॉट्सअपची लढाई नाही ती सोशल मीडियाची लढाई नाही एकमेकांना सल्ला देण्याची लढाई नाही तर आता हे होऊन पुढे जाण्याची ही लढाई आहे नाही तर पुढारी म्हणजे काय तर निरीक्षक परीक्षक समीक्षक उपदेशक आणि मार्गदर्शक म्हणजे पुढारी कामाच्या नावानं हो चालणार नाही त्यामुळे आपल्याला कार्यकर्ता हा कार्यकुशल बनवायचा आहे कार्यकर्ता हा लढवाव बनवायचा आहे काल कार्यकर्ता हा प्रामाणिक बनवायचा आहे आणि हे जर बनवायचं असेल तर आपल्यातला निरीक्षक परीक्षक समीक्षक उपदेशक आणि मार्गदर्शक हा बाजूला काढून ठेवावा लागणार आहे वाड़ वाड़ या महत्वाच्या संकल्पना आहेत आणि या महत्वाच्या संकल्पना आपल्याला इतिहासातून घ्यायच्या आहेत आपल्या वाढवडिलांच्या वारसातून घ्यायच्या आहेत त्यागातून घ्यायच्या आणि घ्यायचे घ्यायच्या आपल्याला सर्वांना पुढे जायचंय आणि हे बोलत असताना वेळ बराच झालाय म्हणून मी आवर्त घेतो त्याच्या त्याच्या आता सोडो कल, कल की बात पुरानी नये दौर मे नई मिलकेंगे नाही चार निवडणुका लढलो तीन जिंकलो एक हरलो हरायचा अनुभव आहे जिंकायचा अनुभव आहे आणि सहा निवडणुका मला लढू दिल्या नाही हा पण एक खूप मोठा अनुभव माझ्याजवळ आहे <laughs> या सहा सा, सहाच्या सहा निवडणुकात मी पक्ष सोडून काम केलं नाही मी पक्षाच काम केलं त्यामुळे मी आज तुमच्या समोर उभा आहे हा एक सुवर्ण अनुभव आपल्या सगळ्यांसमोर या ठिकाणी मांडू इच्छितो त्यामुळे त्याला काही मिळतं त्याच्यापेक्षा ज्याला मिळत नाही त्याला ते जास्ती कळत असं मानलं तर त्याच्यात काही चुकीचं ठरणार नाही त्यामुळे आता बोलायला ला लागलो चार एकीकडे आणि सहा एकीकडे ताई वेदना जास्ती येतील दर्ज तो के रखेंगे जितना दर्द ज्यादा रहेगा उतना काम अच्छा करेंगे हमारी जो शराफत आहे काँग्रेसी हमारी शराफत हमारी कमजोरी हमारी ताकद है आणि या अशा आगळ्या वेगळ्या का व्यक्तिमत्वाला एका रसायनाला एका कार्यकर्त्याला आज अध्यक्ष पदाची जबाबदारी ही मिळालेली आहे तर माझा इंडिव्हिज्युअल कोणचा अजेंडा हा राहणार नाही उर्वरित काळात सकारात्मक काम करत पुढे गेलो पाहिजे ही भूमिका आहे मी गत निवडणुकीनंतर माझ्याकडे राजीव गांधी पंचायतराज संघटनची धुरा आहे आणि ती दुरा राहत असताना राष्ट्र निर्माणचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय कुठेतरी कोणाला एन जी काम वाटत होतं कोणाला ते नॉन पॉलिटिकल वाटत होतं मी गाडगे महाराज ग्रामस्वच्छता अभियानात निर्मल ग्राममध्ये आदर्श गाव योजनेमध्ये वगैरे वगैरे बऱ्याच मोठ्या जनआंदोलनांना निर्माण करण्याचं त्याला सांभाळायचं त्याला वरती घेऊन जाण्याचं सौभाग्य मला लाभलं आणि हे करत असताना अलीकडच्या काळात कर उर्वरित काळात काय करायचं म्हणून मी गेल्या दोन महिन्यापासून आता आधुनिक अजेंडा कसा काढता येईल आता आपल्याला गावात जाताना कोणता कार्यक्रम घेऊन जायचा हे शोधत होतो नाशिकला तिथल्या कृषी संचालकाकडे जाऊन काही गोष्टी समजवल्या डॉक्टर अविनाश पाणी फाउंडेशनच्या तिथे गेलो अजून दहा पंधरा ठिकाणी गेलो आणि खेड्याकडे चला ही भूमिका घेऊन मी आता कामाला लागलेलो असताना पक्षाने मला सांगितलं राजधानीकडे जा त्यामुळे आपण कितीही प्लॅनिंग केलं तर जमत किती पण चांगले कपडे शिवले आणि किती पण चांगल्या फोटोग्राफरकडे जाऊन वेगवेगळ्या पोजनी वेग फोटो वेग काढले गावात फ्लेक्स बॅनर पोस्टर लावले तरीही जमण्याची गॅरेंटी नाही आपलं कर्म जे आहे ते आपल्याला भेटत असतं आणि आपल्याला कर्म आपल्याला कसं आपल्याला चांगल्या स्वरूपात पुन्हा रिटर्न गिफ्ट देईल हा गेल्या वर्षभरातला सहा महिन्यातला जो अनुभव आहे त्या सहा महिन्यातल्या अनुभवातला एक अनुभव अपने सगो साझा कर दो वर्षभरा मध्य माला चला चेन्नीतला साहब गाड़ी विचार क्या चल रहा है क्या कर रहे थे आप लड़के का चौकसी तो कर होते थे साहब ये साल तीन काम करने के थे एक लड़की की शादी करने की थी वो विदेश स्कॉलरशिप उसको मिल गई विदेश में चले गए उसकी शादी भी रह गई दूसरा एम बनना था एम बनना था चुनाव लड़ना था वो भी आपने टिकट नहीं दिया वो भी रह गया तिसरा तर नए घर में रहने जाना था उतना हुआ मगर अभी ये चौथा ही काम आपने जो दे दिया तो क्या चल रहा है ये बोलने के भी मैं स्थिति में नहीं हूं तो ही एक कार्यकर्ता जो असतो त्याच्या संदर्भात अनुषंगाने हे शिवाय की एक चिंतन कारण आपण कार्यकर्ता जो आहे जो पायात थिएटर घालतोTelaas ते कळत असते ते कुठे सावतो बाहेरून पाहणाऱ्या माणसाला बूट कुठे चावतोय समजत नाही ज्याच्या पायात असतो त्यालाच कळतो त्यामुळे हे आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं जे दुःख आहे हे आपलं वैभवाकडे हो निदान विनाकरण रडत बसण्यात काही अर्थ नाही आता रडायचे दिवसही नाही यांचं चुकल का यांचं चुकलं का कोणाचं चुकलंही बोलायचं काम नाही आपण एक बोट दाखवतो दुसऱ्याकडे तर तीन बोट आपल्याकडे आहे आपण कार्यकर्ता आहोत आपल्याला आपली लढाई की सर्वांना आपल्या पातळीवर लढली पाहिजे आता लढायचे दिवस आहे आणि लढत असताना या सगळ्या बदललेल्या राजकीय लढाईला आपण सर्वांनी त्याच पद्धतीने लढलं पाहिजे हे आव्हान करतो आणि जाता जाता काय पुढे काय बदल कसा बदलाव कसा तो आप आप करता तर आपल्याला बाळासाहेबांनी जी सूचना केली आहे त्या सूचनेनुसार आपल्याला आता कॅटरबेस पार्टीच्या अनुषंगानं नव्हे तेवढ्याच कारणाकरता नव्हे तर आपल्याला आपली धरोहर काय विचारधारा काय समजून घेण्याकरता प्रशिक्षणाची श्रृंखला करावी लागणार आहे आंदोलन जे करायचे तर सगळेजण एकत्र या तहसीलदारांना निवेदन द्या फोटो काढा आणि आंदोलन यशस्वीचे फोटो प्रसारित करा आणि एक दुसऱ्याला अंगठे दाखवत दाखवत कदाचित पाठ स्वतः ठोकटून घ्या असे शोले कार्यक्रम चालणार नाही शोले कार्यक्रम म्हणजे काय विरू चढला पाण्याच्या टाकीवर म्हणतो मारुगावडी आवडी असे शोले कार्यक्रम करायचे नाही आणि हे जर काढायचे नाही अशा तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त होत असतील तर तुम्हालाही पक्षाने थोडं पाठबळ दिलं पाहिजे तर सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे या सर्वसामान्यांची कार्यकर्त्याची लढाई लढण्याकरता मी प्रदेशाध्यक्ष पदावर बसलेलो आहे आणि हे आपल्याला सांगत असताना काय करणार नाही हे माझं सगळं चिंतन आदरणीय प्रभारी महोदयांच्या जवळ मी सांगितलं आणि त्यांनी देखील या गोष्टीला बिलकुल त्याच्यात अजून भर घालत असताना पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून माझा माझं धाडस वाढवलं मेरी हौसला अफजाय की आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता बोगसपणा आपण कोणीच चालून घ्यायचा खपून घ्यायचा नाही आणि तो करत असताना जनाधार असणाऱ्या लोकांनाच आपण पक्ष संघटनेमध्ये स्थान दिलं पाहिजे देणार आहोत जनाधार असणाऱ्यांना स्थान द्यायचंय निष्ठावांना स्थान द्यायचंय आणि प्रामाणिक लोकांनाच आपल्याला स्थान द्यायचंय आणि हे करत असताना समजून सांगण्याची भूमिका शांततेची भूमिका घ्यायची आहे आणि ती घेत असताना कोणाचं उन्हे दुनं काढा कोणाबद्दल काही वाईट बोला याची आवश्यकता नाही तर हे संपूर्ण वर्क प्रोफाइल आपल्याला सगळ्यांना बदलायचंय एवढं या निमित्तानं आपल्याला सांगत असताना येणाऱ्या पंचवीस तारखेला सुप्रीम कोर्टाचा निकाल काय लागतो यावर आपल्याला आपल्या पक्षाचा पुढचा कार्यक्रम हा ठेवा लागणार त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आज साक्षीनं आदरणीय एवढी तोला मोलाची माणसं ही माझ्या कार्यकर्त्याच्या का आज प्रशिक्षित आज पदकरण सोहळ्याला निमित्ताने या ठिकाणी येतात हा एक माझा खूप मोठा सन्मान आहे मी त्याच्याबद्दल आनंद आणि अजन्म कृतज्ञता या संदर्भात मी व्यक्त करतो मात्र पुढच्या आठवड्यामध्ये दिवसभर आपल्या सगळ्यांशी चर्चा करण्याचा माझा प्रयत्न नव्हे तर माझं नियोजन आहे मी सगळ्या जिल्हा अध्यक्षांशी पुढच्या सोमवारी भेटणार आहे ठीक आहे आपले प्रदेश काँग्रेसची कमिटी आहे जे कोण पदाधिकारी आहे त्यांच्याशी परिचय करून घेणार आहे आदर नंतर आदरणीय ज्येष्ठ नेते सगळी जे आहेत यांच्याशी पण चर्चा पुढच्या आठवड्यामध्ये मी करणार आहे आणि यांच्याशी सगळ्यांशी चर्चा झाल्यानंतर जो आपला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम मी जाहीर करणार आहे इथे मी प्रेसिडेन्शियल ूल पद्धतीने लगेच कार्यक्रम जाहीर करून टाकला तर ते शोभणार नाही जी आपल्या घटनेला आपल्या संस्कृतीला शोभणार आहे तेव्हा आपल्या सगळ्यांशी चर्चा करू कशाची आवश्यकता काय अनेक मतब्बर मंडळी सगळे आपल्याजवळ आहेत खूप अनुभवी मंडळी आपल्याजवळ आहेत ते आपल्याला निश्चित स्वरूपात सांगतील वारंवार मला वारं पत्रकार विचारतात की पक्षातल्या गटबाजी आहे त्या गटबाजीला तुम्ही कसं सांभाळणार हे गट आहे ते गट त्याच्यात काय करणार की त्यांना दिलेलं उत्तर हे डिप्लोमॅटिक उत्तर नाही की जे प्रदे प्रांताध्यक्षाच्या सगळे त्यांची नावं होती की स्पर्धेत नव्हती स्वाभाविक स्वरा रिस्पेक्ट शुड बी कमांडेड इट नॉट बी डिमांडेड त्यांनी काही प्रदेशाध्यक्षासाठी जे नावं होते त्यांनी काही बायोडाटा घेऊन की बायोडाटा देत थोडीच फिरले त्यांनी की मला करा मला करा असं थोडीच म्हटलं त्या सगळ्यांची नावं आपसूक आली तसं मंथन होत असतं तेव्हा कोणाला करायचं याचं जे मंथन झालं त्यातून लोण्यासारखी जी काही नावं बाहेर आली त्या सगळ्या मंडळींच्या संदर्भात विचारलं की आता हे तुम्हाला त्रास देतील हे तुम्हाला काम करू देणार नाही मी सगळ्यांना जे सांगितलेलं उत्तर होतं ते फार हंबल माझ्या मनापासून अंतकरणापासूनचं उत्तर होतं की मी या सगळ्यांपेक्षा अनुभवाने छोटा आहे सगळ्यांच्या वयाने पण मी लहान आहे आणि यांच्याशी सगळ्यांशी माझं नातं सौहार्दपूर्ण आहे आणि असं असल्यामुळे हे सर्वजण त्यांचा अनुभव माझ्या पाठीशी लावतील आणि ते मला सांभाळूनच घेणार नाही तर ते मला काय करावं याच्या सूचना करतील आणि या प्रक्रियेमुळे आपली गटबाजी होण्याचा प्रश्न होणार नाही सूर्य कोणत्या दिशेने उगवतो पूर्व दिशेने आणि सगळ्यांनीच पूर्व म्हटलं तर दोन गट व्हायचं कारण नाही दॅट सॉल्व्ह संपला जो भी करेंगे सच करेंगे सच के अलावा तोच नाही करेंगे ही भूमिका घेऊन पुढे जाण्याचा असल्यामुळे मतभेद होण्याची आवश्यकता नाही जेवढी मतांची भिन्नता जास्त तेवढा निर्णय अधिक परिपक्व मात्र जे काही ठरेल ते योग्य स्वरूपात ठरेल त्यामुळे मला अजून पुढचं आता लगेच उद्यापासून म्हणणार नाही म्हणून पुढच्या आठवड्यामध्ये हा सगळा कार्यक्रम सुनिश्चित करायचा आहे म्हणून आदरणीय महाराष्ट्रातल्या सर्व तोला मोलांच्या नेतृत्वाला माझी हात जोडून विनंती आहे की पुढच्या आठवड्यातली आपली एक वेळ द्यावी तोपर्यंत मी काल सगळ्या संघटनेतल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील रूपरेषा ठरून घेईल एवढं या निमित्तानं बोलतो माझ्याजवळ नाही काय काय नाही कसं कसं चालवणार हे बरंच सांगितलं बरोबर पैसा फेक तमाशा फेक हा खेळ खेळण्यासाठी माझ्याजवळ पैसे नाही मी प्रांताध्यक्ष माझं कसं ऐकत नाही ती घमेंड माझ्याजवळ हा या जातीचा तो त्या जातीचा तो या धर्माचा तो त्या धर्माचा, त्या धर्माचा। जातीपातीचं राजकारण आणि विचार करणारा मेंदू माझ्या डोक्यात नाही पाठीत खंजीर खुपसणं पोटात एक हृदयात एक टोक्यात एक आणि ओठात एक अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे वेग भाव ठेवून करणारा धोका माझ्याजवळ नाही ह्या माझ्याजवळ पैसा म्हणून माझ्याजवळ पैसा नाही माझ्याजवळ जातीपातीचं राजकारण नाही माझ्याजवळ जवळ घमेंड नाही आणि माझ्याजवळ धोका नाही मात्र माझ्याजवळ असणाऱ्या पण गोष्टी आहेत माझ्याजवळ काय आहे तो माझ्याजवळ प्रचंड मेहनत घेऊन उभा आडवा महाराष्ट्र फालता टाकून रात्रंदिवस दिवस काम करण्याची क्षमता आणि त्यासाठी वाटेल तेवढा गाळण्याकरता माझ्याजवळ घाम आहे विचारांची लढाई लढायची आहे संविधानाची लढाई लढायची लड आहे महात्मा गांधी राजीव गांधी इंदिरा गांधींचं बलिदान आपल्या पक्षाने दिलेलं आहे आणि हे बलिदान का दिलं आहे त्याच्या वैचारिक लढाईसाठी दिलेलं आहे आणि ही वैचारिक लढाई एक सैनिक या नात्याने लढत असताना प्रसंगी माझा जीव गेला तरी पाहिजे तेवढं रक्त माझ्या दामण्यातून देण्याकरता माझ्याजवळ रक्त माझ्याजवळ आहे माझ्याजवळ घाम आहे कुठल्याही परिस्थितीत मोडेल पण वाकणार नाही येत किंचित पण मी माझ्या ध्येयापासून माझ्या तत्वापासून माझ्या निष्ठेपासून माझ्या पक्षापासून हे तर किंचितही बाजूला जाणार नाही ही निष्ठा ही निष्ठा माझ्याजवळ आहे आणि या सोबतच गरीबाचे दुःख समजून घेण्याकरता वेदना समजून घेण्याकरता या भारत मातेच्या वेदना समजून घेत असताना आपल्या सगळ्यांच्या वेदना समजून घेत असताना ही सहिष्णुतेचे अश्रू पण माझ्याजवळ आहे तर माझ्याजवळ अश्रू आहेत माझ्याजवळ निष्ठा आहे माझ्याजवळ घाम आहे माझ्याजवळ रक्त आहे आणि या सगळ्याचा संचय संच सिंचन करून आपण निश्चित स्वरूपात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ही पुन्हा सत्तेमध्ये स्वतःच्या बळावर आणू हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो त्यांनी त्याला जी ही विनम्रता के साथ आप सामने ॲफिडेवेट देत आहोत आमतौर पर चुनाव में अपन जाते हैं तो एफिडेट वहां देना पड़ता है मगर मैं भी आज इस कार्यक्रम ईमानदारी और इस कार्यक्रम की पवित्रता को सब कि आने वाले पाँच साल में जो प्रदेश अध्यक्ष का चुनाव का सारा काम है इस पाँच साल में मुझे कोई एम और कोई राज्यसभा का कोई मेरे को, कोई पोस्ट मेरे को नहीं होना है ये मेरा एफिडेविट है और दूसरा जो एफिडेविट है कि पाँच साल के बाद यहां पर सत्ता लाना है कांग्रेस की और वो भी लाना है डंके की चोट पे और उस वक्त मुख्यमंत्री जो है तो हमारे नेता है नेताओं में से एक एक नेता हमारा मैं मुख्यमंत्री हूं ये प्रदेश अध्यक्ष की जो कुर्सी है ये बहुत अच्छी है काटे भी है फूल भी है सब है बीमारी है रात को आप गिरते हैं वो दूसरे गिरते हैं आणि माझ्या कानाला कोणी लागत नाही मी फटकल स्वभावाचा ही माझी माझ्या जिल्ह्यातली ओळख आहे आणि तुम्हालाही सांगतो कड्या हो की आता पुढचे तुम्हीच असं जर म्हणाल तर मनाल। तो मी काय काय करतो तुम्हाला त्यांना माहीत नाही तुम्हाला मी काही पुढचा भावी भी मुख्यमंत्री नाही भावी मुख्यमंत्री आपले जे नेते सर्व त्या नेत्यातला एक माणूस मुख्यमंत्री झालेला मला बघायचं आहे आणि मी काम कशासाठी करणार आहे तर मी येणाऱ्या पाच वर्षानंतर आपण सर्वजण काम करू काँग्रेस सत्तेत आणू आणि मी बघू इच्छितो की आपल्या या नेत्यांपैकी एक नेता तिथे शपथ घेताना म्हणेल की मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहे हे बघताना तुम्हाला मला शिवाजी मन्... शिवाजी मंडळाच्या ग्राउंड वर शिवाजी पार्कवर हे बघायच्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे हे ॲफिडेव्हिट आज मी के साथ दे राहू मग माझा इंटरेस्ट आमदार एम एल सी होण्यात नाही राज्यसभा होण्यात नाही मुख्य होण्यात मग माझा इंटरेस्ट कशात आहे आता याचा खुलासा जर केला नाही काही गैरसमज होण्याची शक्यता नाकारता येत माझ्या शर्टला पैजम्याला जॅकेटला खिशेच नाहीत त्याच्यामुळे तो काही आरोप होऊ शकत नाही मात्र माझा इंटरेस्ट जो आहे तो काँग्रेसचा विचार मनामना घराघरात मना, पोचवणं हा माझा संघटना <प्रावाँ> बांधणे नव्याने मजबूत संघटना बांधणे हे माझं ध्येय हे माझं उद्दिष्ट आहे आणि आपला महाराष्ट्र जो आहे हा संपूर्ण काँग्रेस विचाराने करावा या उद्दिष्टाकरता काम करणारा मी एक कार्यकर्ता म्हणून आगामी काळात काम करणार आहे आणि या सर्वांची पाहिजे तशी मदत मला निश्चित मिळेल हा आत्मविश्वास सर शेवटी या ठिकाणी व्यक्त करतो आणि उरत घेत असताना अजून मी पायाला भवरा बांधून डोक्यावर बर्फाची डोक्यावर बर्फाची तादी ठेवून आणि तोंडात खडी थी साखर ठेवून मी या महाराष्ट्राला उभा आडवा पालथा घालणार आहे आणि या कामात एक चळवळ एक आंदोलन म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये मला सहकार्य करावं ही अपेक्षा या ठिकाणी मी सगळ्यांकडून मांडतो आणि आपल्याला लढायचं का लढायचं नाही आता तुम्ही म्हणताय की यांना विचारा तर मी काय अजून मला काही वेळ द्या हे करू आपण आपल्याला लढायचं आहे त्यामुळे श्रृंक्याला पाहिजे असू दे हे केलं असतं ते केलं असतं कमी संख्या शृंख्याला पाय असू दे मी गतीचे गीत गाईन शृंखला पाहि असू दे मी गतीचे गीत गाईन दुःख उधळ्या आता सर्वांना वेळ नाही तोंडलेल्या वादळांच्या या आणि अनिवार लाटा माणसासाठी उद्याच्या इथून दिगतील वाटा पांगळ्यांच्या सोबतीला येऊ द्या दंड बाहू हो। निर्मितीची मुक्त द्या इथे मातीत वाहू हो। पेरीत स्वप्न उद्याचे पेरीत स्वप्न उद्याचे येथील फुलतील शेते ज्ञान ज्ञान घाम गाळीत येथे ज्ञान घाम गाळीत येथे येथून उठतील नेते यासाठी वाहिली ही सर्व निधनांची कमाई शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाईन दुःख उधळण्यासाठी आता वेळ नाही जय संविधान जय क्रांती